आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता श्रीकृष्ण जन्माष्टमी शुक्रवारी सुरू होत आहे रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पंधरा ऑगस्टला, आणि शनिवारी संपूर्ण दिवसभर ही अष्टमी तिथी असणार आहे. शनिवारी रात्री साडेनऊपर्यंत ही अष्टमी तिथी असणार आहे. त्यामुळे बघा, आपल्या देवघरामध्ये अष्टमी तिथीला अवश्य ही वस्तू आपल्याला ठेवायची आहे. अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झालेला होता. त्यामुळे बघा, जन्माष्टमी ही तिथी साजरी केली जाते, श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि अशा शुभ तिथी दिवशी जर ही एक वस्तू आपल्या देवघरामध्ये जर आपण ठेवली तर त्याचे अनेक शुभलाभ आपल्याला मिळत असतात. आपल्या घरातल्या अनेक अडी अडचणी दूर होतात, त्याचबरोबर संकटांमधून आपल्याला मार्ग मिळतो आणि मुख्य म्हणजे त्या घरावर भविष्यकाळामध्ये कोणत्याच प्रकारचं संकट हे येत नाही. त्या घराची नेहमी भरभराट होते. श्रीकृष्णाचा आशीर्वाद त्या घरावर नेहमी राहतो. श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यामुळे बघा, भले तुम्हाला जन्माष्टमीचा कोणताच उपाय करणं शक्य नाही आहे, उपवास करणं शक्य नाही आहे, तर नक्की तुम्ही ही वस्तू तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता ही वस्तू कशी ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण नक्की तुम्ही ही वस्तू आणून ठेवा. कृष्ण जन्माष्टमी दिवशी या वस्तूचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे नक्की सगळ्यांनी देवघरामध्ये आपल्या ही वस्तू ठेवायची आहे. यामुळे जन्माष्टमी या तिथीचं आपल्याला शुभफळ मिळतं. भले तुम्ही उपवास केलेला नाही आहे किंवा कोणती सेवा तुमच्याकडे घडलेली नाही आहे, तुमच्या घरामध्ये ते करणं तुम्हाला शक्य नाही आहे, काम आहे काहीतरी किंवा काहीतरी अडचणींमुळे तुम्हाला बाहेर जावं लागणार आहे, त्यामुळे काहीच तुम्हाला त्या दिवशी करणं शक्य नाही आहे, तर फक्त ही वस्तू तुम्ही देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे बघा, नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट येते. त्याचबरोबर अडलेली कामे मार्गी लागतात आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि जिथे भगवान विष्णूंचा आशीर्वाद असतो तिथेच माता लक्ष्मी ही वास करते. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीने वास करण्यासाठी, भगवान विष्णूंनी वास करण्यासाठी ही वस्तू जन्माष्टमी दिवशी आपल्या देवघरामध्ये नक्की ठेवायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही तिथींना खूप जास्त महत्त्व आहे आणि वर्षभरातून एकदाच करण्याचे हे उपाय असतात आणि वर्षातून एकदाच येणारे या तिथी असतात. जर आपण अशा शुभ तिथी दिवशी जर काही सकारात्मक गोष्टी केल्या त्या तिथीला अनुसरून, तर बघा सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि भविष्यकाळामध्ये याचे सकारात्मक परिणाम आपल्याला दिसतात.
सकारात्मक गोष्टी घडू लागतात. त्यामुळे बघा, ज्या त्या तिथीला अनुसरून नक्कीच तुम्ही शुभ गोष्टी केल्या पाहिजेत. श्रीकृष्ण जन्माष्टमी अशी एक तिथी आहे, ती अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी ही तिथी सगळ्यात श्रेष्ठ समजली जाते. तुम्ही अगदी साधी सोपी जरी सेवा केली किंवा एखादा उपाय केला जन्माष्टमी दिवशी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, तरी बघा त्या उपायाचं पुण्यफळ आपल्याला भविष्यकाळामध्ये नक्की मिळतं. त्यामुळे साधी सोपी का होईना तुम्ही सेवा ही करायची आहे किंवा मी तुम्हाला जो सांगणार आहे उपाय तो तरी फक्त तुम्ही करा. एक वस्तू तुम्ही देवघरामध्ये ठेवा, जन्माष्टमीचं पूर्ण पुण्यफळ तुम्हाला मिळणारच आहे. आता जन्माष्टमी दिवशी काही गोष्टी आहेत त्या पण आपण करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जन्माष्टमी दिवशी लवकर उठून आपल्या मुख्य दरवाजाची स्वच्छता करा. उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर गोमूत्र शिंपडायला विसरू नका. गोमूत्रामध्ये नकारात्मक ऊर्जा घालवण्याची खूप जास्त ताकद असते. त्यामुळे बघा, नक्की गोमूत्राचा वापर आपल्याला करायचा आहे. आता शुक्रवारी देखील असं तुम्ही गोमूत्र जे आहे उठल्यावर दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि शनिवारी देखील अष्टमी तिथी आहे, त्यामुळे शनिवारी देखील असं गोमूत्र जे आहे तर ते आपल्याला मुख्य दरवाजावर आणि उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र किंवा गंगाजल टाकून त्याचं लेपन अवश्य तुम्ही उंबरठ्याला करा. जन्माष्टमी दिवशी या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे मधोमध. त्यानंतर थोड्याशा अक्षत तिथे व्हायच्या आहेत. आपला उंबरठा हा आपल्या घराचा खूप महत्त्वाचा भाग आहे. तिथूनच देवी देवता आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे बघा, देवी देवतांना आपल्या घरामध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याचं लेपन जन्माष्टमी दिवशी करायचं आहे. तुम्ही शुक्रवारी पण करा आणि शनिवारी पण असं लेपन करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजावर पण तुम्ही एक हळदीचं स्वस्तिक काढा किंवा कुंकवाचं काढलं तरीही चालेल. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर एक तुळशीपत्र टाकून पांढरे तीळ टाकून त्याने स्नान करा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून स्नान करायला सांगा त्यांना. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं आणि बघा अनेक प्रकारचे ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता जन्माष्टमी सुरू होती आहे शुक्रवारी पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी रात्री. त्यामुळे बघा आपल्याला काय करायचं आहे, रात्री बारा वाजता जेव्हा जन्माष्टमी सुरू होणार आहे तेव्हा पहिलं काम आपल्याला करायचं आहे, आपल्या देवघरामधला दिवा प्रज्वलित केलेला पाहिजे. त्यामुळे हा दिवा तुम्ही प्रज्वलित करा आणि त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका.
विष्णूंची सेवा करताना किंवा विष्णूंचा आशीर्वाद जर तुम्हाला हवा असेल, विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं असेल, श्रीकृष्णाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुळशीची सेवा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जन्माष्टमी सुरू झाल्याबरोबर, ही अष्टमी तिथी सुरू झाल्याबरोबर देवघरामध्ये आणि तुळशीसमोर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे, ती मी तुम्हाला सांगते. तर अष्टमी तिथी सुरू झाली शुक्रवारी रात्री बारा वाजता की आपल्याला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. आपल्या घरामधली श्रीकृष्णाची जी मूर्ती आहे देवघरातली ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे. मूर्तीवर दुधाने, पाण्याने आणि हळदीच्या दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मूर्ती तिथे ठेवायची आहे देवघरामध्ये. आणि आपल्याला अकरा तुळशीची पानं जी आहेत तर ती श्रीकृष्णाला अर्पण करायची आहे. प्रत्येक पानाला हळदीचं बोट लावायचं, हळद लावायची आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक पान उजव्या हातात घ्यायचं आहे, देठ देवाकडे करायचं आहे आणि त्याला हळद लावून घ्यायची पानाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला श्रीकृष्णाला हे पान जे आहे तुळशीचं पान हे अर्पण करायचं आहे. श्रीकृष्णाला चंदन त्याचबरोबर अष्टगंध हे लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला अष्टमी तिथी दिवशी करायची आहे. तुम्ही ही सेवा शुक्रवारी रात्री बारा वाजता करू शकता किंवा शनिवारी तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकता. आता कोणती वस्तू ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर जन्माष्टमी दिवशी आपल्याला अशा प्रकारे देवघरामध्ये श्रीकृष्णाला तुळशीपत्र, अकरा तुळशीपत्र अर्पण करणं महत्त्वाचं आहे. आपल्या देवघरामध्ये ही सेवा आपल्याला करायचीच आहे. स्त्री असू द्यात किंवा पुरुष असू द्यात, घरातले कोणत्याही सदस्यांनी केली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला एक मोरपंख आणायचा आहे, नवीन मोरपंख आणायचा आहे. तुमच्या घरामध्ये आधीचे मोरपंख असतील तरी देखील तुम्ही एक छोटासा मोरपंख आणा आणि आपल्याला अष्टमी तिथी सुरू झाल्यावर शुक्रवारी रात्री हा मोरपंख जो आहे तो देवघरामध्ये श्रीकृष्णासमोर ठेवायचा आहे. किंवा तुम्ही शनिवारी अष्टमी तिथी आहेच तर शनिवारी देखील गोपाळकाल्या दिवशी हा मोरपंख जो आहे देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, एक चांगलं नवीन पिवळं वस्त्र घ्यायचं आहे. एक ताम्हण घ्या किंवा पाट घ्या आणि तिथेच तुम्ही समोर हे वस्त्र ठेवायचं आहे. पिवळं वस्त्रच घ्यायचं आहे, नवीन आणायचं आहे. त्यावर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे पोहे, कोरडे पोहे, थोडीशी चणा डाळ हे ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर एक केळ ठेवायचं आहे. तुम्ही केळं कितीही ठेवू शकता, एक ठेवा किंवा पाच ठेवा, तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही ठेवू शकता. तर त्या वस्त्रावर तुम्हाला ठेवायचं आहे आणि एक तुळशीपत्र फक्त आपल्याला तिथे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि हात जोडून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध साखर तिथे ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला लोणी जे आहे तर ते देखील नैवेद्य म्हणून तिथे दाखवायचं आहे. आता ह्या ज्या वस्तू आहेत जन्माष्टमीच्या दिवशी शनिवारी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्री आठ साडेआठ वाजता या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. म्हणजे यातील फक्त जे आपण खोबऱ्याच्या वाटीमध्ये पोहे, हरभरा डाळ, पिवळं वस्त्र हे ठेवलेलं, त्याचबरोबर केळी हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. केळी तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि काही केळी ही तुम्हाला तिथे या साहित्याबरोबर मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. जन्माष्टमी दिवशी अशा प्रकारे पिवळे वस्त्र आणि पोहे, चणा डाळ हे जर तुम्ही श्रीकृष्णाला अर्पण केले, आपल्या देवघरामध्ये जर ठेवले तर याचे पुण्यफळ आपल्याला खूप पटीने मिळत असते. त्यामुळे बघा अवश्य तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या वस्तू ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला शनिवारी अष्टमी दिवशीच या कृष्ण मंदिरामध्ये ठेवून यायच्या आहेत किंवा रामाच्या मंदिरात ठेवल्या तरीही चालतील. मोरपंख जो आहे तर तो तुम्ही तुमच्या जवळच ठेवायचा आहे. मोरपंख जेव्हा आपण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घराची भरभराट होते, भविष्यकाळामध्ये आपल्या संपूर्ण घराची प्रगती होते. त्याचबरोबर येणारे संकट जे आहे तर ती विष्णूंच्या आशीर्वादाने टळली जातात. त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे नक्की हा उपाय करा. देवघरामध्ये या वस्तू ठेवा. या वस्तूंना जन्माष्टमी दिवशी खूप जास्त महत्त्व आहे आणि या सांगितलेल्या वस्तू ज्या आहेत त्या नक्की तुम्ही श्रीकृष्ण मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.